तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Agri Yogi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत ७/१२ उतारा ऑनलाईन आपण मोबाईलद्वारे कसा पाहू शकतो. आपल्याला ७/१२ उतारा हा विविध ठिकाणी लागतो. शासकीय कार्यालयात, बँकेत, जमिनीच्या अगेन्स्ट लोन घ्यायचं असेल तर व इतर ठिकाणी आपल्याला ७/१२ हे कागदपत्र लागतं. ७/१२ हा दोन गोष्टींचा बनलेला आहे, गाव नमुना सात व गाव नमुना बारा. गाव नमुना सात हा आपला जमिनीवरचा अधिकार सिद्ध करतो, ज्यात जमीन कोणत्या प्रकारची आहे, जिरायती आहे, बागायती आहे, त्याच्यावर आकारणी कशी आहे. आणि नमुना क्रमांक बारामध्ये त्या स्पेसिफिक जमिनीमध्ये कोणत्या प्रकारचं पीक आपण घेतोय ह्याची माहिती ठेवलेली असते. आता अधिकृतपणे आपल्याला ७/१२ जरी पैसे भरून घ्यावा लागत असला तरी बऱ्याचदा असं होतं की आपल्याला ७/१२ फक्त पाहण्यासाठी किंवा व्ह्यू ओनली पर्पजसाठीही लागतो. तर शून्य रुपये खर्च करून मोबाईलद्वारे आपण असा ७/१२ कसा डाउनलोड करू शकतो त्याबद्दल आपण आज पाहणार आहोत. तर चला आपण स्क्रीनवर जाऊया. तर मित्रांनो, ७/१२ पाहण्यासाठी आपल्याला मोबाईलवरती गुगल क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे. इथं मी ऑलरेडी सर्च केलं आहे, तुम्ही इथं ७/१२ टाका. सात स्पेस बारा सर्च केल्यावर तुम्हाला इथं दोन वेबसाईट दिसतील, Mahabhulekh टू पॉईंट झिरो आणि महाभूमीचं लॉग इन डिजिटल साइंड ७/१२. डिजिटल साइंड ७/१२ हा अधिकृत मानला जातो आणि जो आपण आता महाभूलेख टू पॉईंट झिरोवरती पाहतोय किंवा पाहीन तो ७/१२ फक्त व्ह्यू ओनली आहे, आपल्याला फक्त पाहण्यासाठी, बघण्यासाठी. इथं आल्यावर आपल्याला इथं दिसेल अकरा अंकी प्रॉपर्टी you I D क्रमांक माहीत आहे का, हे नाही म्हणून आपण टिक केलं आहे. अधिकार अभिलेखाचा प्रकार निवडामध्ये आपण ७/१२ आपण निवडलेला आहे. आपल्याला कुठलं डॉक्युमेंट पाहिजे ते निवडायचं आहे. जिल्हा निवडायचा आहे, इथं आपण आपला जिल्हा निवडायचा, तालुका निवडायचा आहे, त्याच्यानंतर गाव निवडायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला आपला गट नंबर माहीत असेल तर गट नंबर इथं सिलेक्ट करायचा आहे आणि गट नंबर शोधायचा आहे. आता माझा गट नंबर आहे, मी टाकलेला आहे इथे, हा माझा गट नंबर आहे. शोधावरती टिक करायचं आहे. त्याच्याखाली सर्वे नंबर, तोच गट नंबर आलेला असतो तो सिलेक्ट करायचा आहे. आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, इथं मोबाईल क्रमांक टाकलेला आहे. भाषा मराठी पाहिजे आपल्याला. त्याच्यानंतर सांकेतिक क्रमांक कॅप्चा जे खाली दिलेलं आहे इथं, हे आपल्याला इथं टाकायचं आहे. I J eight six आणि capital L capital D submit करायचं आहे. काहीतरी चुकलं आपलं, सांकेतिक क्रमांक परत एकदा टाकूया. X M zero capital K capital C I submit करायचं आहे आणि हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला हा सातबारा दिसेल. Only not for legal purpose. तुम्ही हे फक्त पाहू शकता, पण लीगली कुठेही वापरू शकत नाही. आता ही माहिती कोणत्याही शासकीय, इथं खाली प्रॉपर नोट दिलेली आहे, कृपया या संकेतस्थळावर दर्शवलेली माहिती ही कोणत्याही शासकीय अथवा कायदेशीर बाबींसाठी वापरता येणार नाही. अशा प्रकारचा हा सातबारा आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.